आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे प्रवीण गायकवाड यांच्या संदर्भात. प्रवीण गायकवाडांकडून ऐतिहासिक पुरुषांचा एकेरी उल्लेख केला गेलाय. त्यानंतर शिवधर्म फाउंडेशनचे पदाधिकारी पदाधिकारी हे आक्रमक झाले आणि त्यांनी प्रवीण गायकवाड यांच्या तोंडाला काळं फासलंय. शिवधर्म फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी प्रवीण गायकवाड यांच्या तोंडाला काळं फासलंय. यावर त्यानंतर अनेक राजकीय प्रतिक्रिया सुद्धा समोर येऊ लागल्या. अक्कलकोटमध्ये हा प्रकार घडलेला आहे. अक्कलकोटमध्ये प्रवीण गायकवाड यांच्या तोंडाला काळं फासण्यात आलं. ही दृश्य आपण पाहतोय अक्कलकोट इथली आहेत. रोहित पवार यांनी यावर काय म्हटलेलं पाहूयात. अक्कलकोट येथे शाई फेक करणाऱ्या विकृतीचा जाहीर निषेध असं रोहित पवार यांनी म्हटलंय. त्यांनी अनेकांना उघडं पाडण्याचं काम केलं. गायकवाड यांनी अनेकांना उघडं पाडण्याचं काम केलं, म्हणून तर समाजकंटकांनी त्यांच्याशी अशा प्रकारे गैरकृत्य केलं नाही ना, याचाही तपास झाला पाहिजे असंही पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी म्हटलंय. या भ्याड कृत्यामागील मास्टरमाइंडचाही पोलिसांनी शोध घ्यावा असंही म्हटलंय. आम्ही सर्वजण प्रवीण गायकवाड यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत असंही रोहित पवार यांनी म्हटलंय. तर राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांचीही एक्स पोस्ट समोर आलेली आहे, ती पाहूयात. अक्कलकोट येथे काही गुंड प्रवृत्तीच्या तरुणांनी जो हल्ला केला त्या हल्ल्याचा पुरोगामी चळवळीतील कार्यकर्ता म्हणून निषेध व्यक्त करतो असं अमोल मिटकरी यांनी म्हटलंय. प्रशांत कोरटकरच्या वेळेस हे हल्लेखोर कुठे होते असा सवालही उपस्थित केलाय.